आरटीओ एक्झाम टार्गेट करायची या दृष्टिकोनातून अ, त्यासाठी ग्रॅज्युएशन मेकॅनिकल लागतं. माझं आधीपासूनच गोल सेट होतं, त्यामुळे मला ह्या गोष्टींचं फारसं अ, तितकंसं फरक नाही पडला. अ, मी अ, पूर्ण गोल सेट असल्यामुळे मी त्या दृष्टीनेच वाटचाल करत होते.
बरं.
आता वय वाढत चालले, ग्रॅज्युएशन झाले आता, म्हणजे गावाकडे ग्रॅज्युएशन हेच खूप मोठं अचिव्हमेंट असं समजलं जातं अजूनही.
बरोबर आहे.
लॉकडाऊनमध्ये बरेच लोक म्हणू शकतो काहींनी बॅक बॅकआउट केलं किंवा काहींनी दुसऱ्या सेक्टरकडे वळाले, परंतु मी असं काहीच केलं नाही.
प्रत्येक जण मेहनत करत असतो, पण त्या मेहनतीला यशाची किनार नसेल तर त्याचं व्हॅल्युएशन कुठे होत नाही. पण काही ॲस्पिरंट असे असतात की ते गोल सेट करतात आणि यशासाठीच ते लढत असतात. आज इन्स्पायर टॉकमध्ये जे खास पाहुणे आपल्याकडे आलेले आहेत, Tejaswini Ghule madam, assistant engineer grade two gazetted post, water resource department दोन हजार एकवीस. मॅडम, इन्स्पायर टॉकमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you sir.
सगळ्यात पहिला प्रश्न जो माझ्या मनामध्ये पडलाय की मुली म्हटलं की कॉम्प्युटर डिपार्टमेंट आलं, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन असेल, I T क्षेत्रामधलं कार्य असेल, तिथे जॉब असेल, असं स्वप्न घेऊन येतात. पण तुम्ही मात्र मेकॅनिकल सिलेक्ट केलं होतं इंजिनिअरिंगसाठी, बरोबर आहे?
Yes yes sir.
तर हे ऍक्सिडेंटली आलात की तुम्ही काही ठरवून मेकॅनिकल घेतलं होतं?
ॲक्सिडेंटली नाही आले सर, अ, मी ठरवूनच आले होते. एक रिलेटिव्ह आहेत, ते आरटीओ ऑफिसर होते. सो मग आरटीओ एक्झाम टार्गेट करायची या दृष्टिकोनातून अ, त्यासाठी ग्रॅज्युएशन मेकॅनिकल लागतं. या दृष्टिकोनातून मी बारावी नंतर अ, जाणून बुजून मेकॅनिकल चूज केलं होतं. अ, त्या तो त्या दृष्टीनं मग पुढे वाटचाल, येस, मी आधीपासून ठरवून होते.
ओके, म्हणजे तुम्ही ठरवूनच होतात. बरं. पण अशा वेळेस घरच्यांची सुद्धा, घरच्यांचा रोल सुद्धा खूप महत्वाचा असतो.
येस सर, नक्कीच.
मेकॅनिकल ब्रँच निवडते तू का म्हणून वगैरे, तर ह्यामध्ये घरच्यांचा त्यावेळचा विचार काय होता किंवा त्यावेळेस काही अ, घरातून तुम्हाला विरोध वगैरे झालाय का?
Yes sir, yes sir. अ, नाही सर, नक्कीच नाही. उलट पप्पांचा आणि मम्मीचा नेहमी सपोर्ट होता. त्यांनीच मला जी बेसिक इन्फॉर्मेशन लागते एक्झाम किंवा ह्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी जी इन्फॉर्मेशन लागते ती अ, सुरुवात प्र- सर्वात प्रथम ते गायडन्स मला आई वडिलांकडूनच मिळालं.
बरं.
त्यांचा विरोध कधीही नव्हता. अ, ते सुरुवातीपासूनच अगदी सपोर्ट करत होते आणि त्या दृष्टीने एक एक पाऊल कसं पुढे टाकता येईल त्या त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न नेहमी सुरू होते.
पण अभियांत्रिकीची चार वर्ष हा एक मोठा पिरियड असतो आणि आपण अभियांत्रिकीच्या सुरुवातीलाच ठरवून आलेलो आहे की मी या पोस्टसाठी अभियांत्रिकी इंजिनिअरिंग ही किंवा तुम्ही मेकॅनिकल ज्याला आपण यांत्रिकी म्हणतो तर त्याच्यातनं करायचंय, तर तिथपर्यंत तुमचं जे ध्येय आहे किंवा तुमचं जे उद्दिष्ट आहे ते सस्टेन ठेवणं हेही खूप महत्वाचं असतं.
हां. नक्कीच सर. येस. हो, नक्कीच, नक्कीच.
कारण थ्रू आउट चार वर्षाच्या काळामध्ये बरेचसे विद्यार्थी सोबतचे मित्रमैत्रिणी, अरे हे काय तू डोक्यात घेतलंय, असाही विरोध होतो.
हो. येस. हो.
तर असा काही अनुभव तुम्हाला आलाय?
अ, हो सर, होतं असं, की आपल्यासोबतचे मित्र-मैत्रिणी अ, आपण इकडे अ, एम पी एस सीच्या सेक्टरमध्ये येतो किंवा स्पर्धा परीक्षांच्या, ते कुठेतरी आय टीमध्ये जॉब करून एक अ, त्यांना स्थिरता येते किंवा स्टेबिलिटी येते, ती आपल्याला नसते. परंतु माझं आधीपासूनच गोल सेट होतं, त्यामुळे मला ह्या गोष्टींचं फारसं अ, तितकासा फरक नाही पडला. अ, मी अ, पूर्ण गोल सेट असल्यामुळे मी त्या दृष्टीनेच वाटचाल करत होते.
बरं. बरं. मग अ, अभियांत्रिकीच्या त्या चार वर्षामध्ये अ, अजूनही कुठल्या परीक्षा असतात याची माहिती तुम्ही घेतली होती?
अ, नाही सर, तेव्हा एवढी माहिती नव्हती.
बरं.
जेव्हा ह्या ह्या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये आले, तेव्हा मग अ, माहिती मिळत गेली. क्लासेस थ्रू म्हणा किंवा आता जे अ, ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत भरपूर सारे, हां, तिकडनं मला माहिती मिळत गेली.
बरोबर. पण मग आर टी ओ एम व्ही I ही पद वेगळं आहे आणि आता तुम्ही ज्या पदासाठी अ, निवड झालेली आहे ते पद काहीतरी वेगळं आहे.
येस, काहीच वेगळं आहे.
याची माहिती तुम्हाला कधी मिळाली?
अ, अभ्यास करत असताना सर याची माहिती मिळाली की अ, एक्झाम अ, एम पी एस सीमध्ये फक्त मेकॅनिकलसाठी अ, आर टी ओ एक्झाम नाहीये किंवा M P S C फार लिमिटेड नाही आर टी ओ एक्झामसाठी.
बरोबर.
अ, एम पी एस सीमध्ये पण वेगवेगळ्या पदभरती होते, ज्यामध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंग ग्रॅज्युएशन लागतं. मग त्यामध्ये एक अ, वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट ही आत्ताची एक्झाम होती.
हो.
अ, मग त्या दृष्टीनं सुरुवात झाली इथे.
अ, बऱ्याचदा असं होतं की मुलगी म्हटलं की अ, स- गावाकडल्या भाषेत आपण म्हणूया की चूल आणि मूल तिथपर्यंतच ते रेस्ट्रिक्टेड राहतं.
हो.
ग्रॅज्युएशन झालं की ग्रॅज्युएशनच खूप महत्वाचं आणि त्याच्यातही ग्रॅज्युएशन झालं की मग ते लग्नाचे विचार, सेटलमेंटचे विचार सगळ्या गोष्टी करतात.
महत्वाचं. हां. हं.
आणि घरी आई वडील हे तुमच्या सपोर्टिंग मध्ये जरी असेल तरी शेजारी पाजारी नावाचा एक प्रकार असतो, तर त्याचा कसा त्रास झाला आणि मग त्याला ओव्हरकम करण्यासाठी घरच्यांनी कशी मदत केली तुम्हाला?
हं. हो, हो. अ, बरोबर बोललात सर अगदी. अ, गावाकडे एक अ, साधारणतः मी अ, खेडेगावातून बिलॉन्ग करते. तर तिकडे अ, समाज असतो, समाज म्हणतो म्हणू शकतो आपण की रिलेटिव्हज असतात, की आता वय वाढत चाललंय, अ, ग्रॅज्युएशन झालंय आता.
हो.
म्हणजे गावाकडे ग्रॅज्युएशन हेच खूप मोठं अचीव्हमेंट असं समजलं जातं अजूनही.
बरोबर आहे.
अ, तर मला असं वाटतं अ, इत आपण इथपर्यंत सीमित नाही राहिलं पाहिजे. माझ्या आई-वडिलांनी नेहमीच मला सपोर्ट केला आणि अ, अ, ते मला असं कधी म्हणाले नाही, की "तू एक मुलगी आहे, मग तू इथे थांबली पाहिजे." त्यांनी मला मुलीप्रमाणे कधी वाढवलंच नाही. एक आमचा मुलगाच आहे, एक सक्षम बनवायचंय, अ, स्वतःच्या पायावर उभं करायचंय, या दृष्टीनं त्यांनी मला नेहमी सपोर्ट केला. अ
ओके. आता याच्यामध्ये अ, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जे फॅमिली मेंबर्स असतात ते तुम्हाला सपोर्ट करतात. तुम्ही जसं म्हटलं की त्यांनी ते सगळं श- जे काही समाज म्हणतो आपण त्याही गोष्टी त्यांनी अक्वायर करून तुम्हाला त्याच्यातनं पुढे नेण्याचा नक्कीच प्रयत्न केला.
हो.
पण अशा वेळेला दोन हजार अठराला तुमचं पासआउट आहे जसं आपल्या डिस्कशनमध्ये लक्षात आलं, तर दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस म्हणूया आपण, एकवीसची तर परीक्षा होती पण तेवीस म्हणूया, तर हा खूप मोठा काळ असतो, खूप अपडाऊन्स असतात.
हो. हो.
मग त्याच्यामध्ये ध्येयापासनं थोडंही विचलित न होण्यासाठी तुम्ही असं काय केलं?
अ, मी असं म्हणेल की सर मी आधीपासूनच फार फोकस होते. अ, अठरा अठरा नंतर जरी झालं असेल तरी सुरुवातीला एकोणीस पर्यंत एक वर्षच मिळालं. वीस मध्ये लॉकडाऊन लॉकडाऊन झालं होतं.
हो. बरोबर.
तर लॉकडाऊनमध्ये बरेच अ, लोकं अ, म्हणू शकतो काहींनी बॅक बॅकआउट केलं किंवा काहींनी दुसऱ्या सेक्टरकडे वळाले. परंतु मी असं काहीच केलं नाही. मी लॉकडाऊनमध्ये अ, रोज थोडं पाच सहा तासच अभ्यास केला, पण क्वालिटी अभ्यास केला. मला असं वाटतं की क्वांटिटी न बघता मी क्वालिटी पाहिली आणि अ, ते सातत्य होतं.
क्वालिटी आहे.
मी कंटिन्यू अभ्यास केला. लॉकडाऊनमध्ये लोकं इकडे-इकडे फिरत होते किंवा ते मध्ये अ, असं अ, भरकटल्यासारखं व्हायचं बाकी लोकांचं, पण मी असं नाही केलं. मी कंटिन्यू अभ्यास केला, बुक घेतले आणि घरीच सेल्फ स्टडी करून अभ्यासाला सुरुवात केली.
बरं. बरं.
आणि मला असं वाटतं की लॉकडाऊनमध्येच केलेल्या अभ्यासामुळे आता पोस्ट मिळाली.
हो.
कारण जो बऱ्यापैकी अभ्यास होता, जो पाया होता, तो सगळा लॉकडाऊनमध्येच कव्हर झाला होता.
अ, बऱ्याचशा विद्यार्थिनी असतात ज्या नवीन या क्षेत्रामध्ये येण्याचा प्रयत्न करत असतात किंवा त्यांना माहिती पडतं, पण मग घरून वगैरे विरोध होतो. तर एक फॅमिली मेंबरचा याच्यामध्ये जो रोल असतो तो काय असायला पाहिजे? कारण विद्यार्थिनी दोन प्रकारचे असू शकतात. एक तर की ज्यांना माहिती नसतं काय करायचंय आणि दुसरे की माहिती असतं पण त्यांना काही अडचणी असतात.
हं.
तर अशा वेळेस फॅमिलीचा सपोर्ट कशा पद्धतीने असायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अ, मला असं वाटतं की प्रत्येक पॅरेंट्सने अ, प- प्रथमतः तर मुलींना संधी द्यायला हवी. मी स्पेशली मुलींना पॉइंट आउट करेल.
बरोबर.
अ, गावाकडे खेडेगावात अजूनही तीच मानसिकता आहे की ग्रॅज्युएशन झालं की लग्न करा, तिथे थांबा, असं नाही केलं पाहिजे.
बरोबर.
प्रत्येक मुलीकडे कशी क्षमता असते, तुम्ही त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्या, तर नक्कीच संधीचं सोनं करतील.
बरोबर.
आणि समाज काही म्हणू दे, तुम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहा आणि त्या तुम्हाला अ, तुमची मान नेहमीच उंचावतील.
उभा राहा. बरोबर. आता याच्यामध्ये अ, साधारणतः तुम्हाला असं अ, जेव्हा विचारायचं की साधारणतः किती प्रयत्न हे विद्यार्थ्यांनी केले पाहिजेत? कारण स्पर्धा परीक्षा एक मायाजाळ म्हणतात काही काही जण, आणि मग अशा वेळेला किती प्रयत्न केले पाहिजे, किती वेळ त्याला दिला पाहिजे आणि त्या वेळ देताना तुमच्या मनामध्ये प्लान बी असला पाहिजे.
हो.
तर ह्याचं नियोजन तुमचं काय होतं?
अ, सर मला अ, मी सुरुवातीपासूनच ठरवलेलं होतं की आपल्याला ह्या सेक्टरमध्ये जायचंय, त्यामुळे मी त्या दृष्टीने इंजिनिअरिंग पण केली आणि अ, सुरुवात केली स्पर्धा परीक्षेला. अ, असं नाही की पहिल्या अटेम्प्टलाच सगळेजण पास होतात, पण एक आपण आपल्या आपल्या स्ट्रॅटेजीनुसार, आपल्या क्षमतेनुसार एक दोन तीन अटेम्प्ट द्यायला हवे प्रिलियमसाठी तरी.
बरं.
अ, आणि जर आपण तिथपर्यंत पोहोचतोय, जे कट ऑफ म्हणतो आपण, तिथपर्यंत पोहोचत असू तर नक्कीच हरकत नाही प्रयत्न करायला. पण अगदी सात आठ वर्ष झाले तुमचे प्रिलियमही होत नसेल तर नक्कीच तुम्ही प्लॅन बीचा विचार केला पाहिजे.
विचार विचार केला
आणि mpsc हे काय सर्व काही नाहीये, अ, दुसरे खूप काही सेक्टर आहेत जिकडे तुम्ही तुम्ही अ, सर माझा टेक्निकलमध्येच करिअर करायचा प्लॅन बी होता अ, की न इकडे अ, स्पर्धा परीक्षा झाल्या नसतं तर टीचिंग फील्डमध्ये कदाचित मी अ, विचार के- करत होते.
बरं. तुमचा प्लान बी काय होता? बरं. बरं. अ, आता पोस्ट तुम्ही धारण करणार आहात, डेफिनेटली गॅझेटेड पोस्ट आहे आणि खूप चांगलं कार्य तुमच्या हातनं नक्कीच होणार आहे. तर त्याबद्दलचे तुमचे काय नियोजन आहेत?
अ, सुरुवातीला सर आता एक अ, अ, अजून पोस्टिंग झालेली नाहीये.
बरं.
पोस्टिंग झाल्यानंतर नक्कीच डब्ल्यू आर डी मध्ये जे आता नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, मला वाटतं ए आय टेक्नॉलॉजीचा यूज करून तिकडे किंवा जे सोलार सोलार पॅनल वगैरे आहेत त्यामध्ये, तर नक्कीच त्या सेक्टरचा इकडे म्हणजे अ, अ, नवीन जे इंटेलिजन्स आलेले आहे, तर त्याचा इकडे उप- उपयोग होईल असं मला वाटतं.
हो. बरं. बरं. ओके. बरोबर. ओ
सर, मी माझं कॉलेज अ, पुण्यातच झालं, कर्वेनगरला.
ओके.
अ, त्यामुळे पुण्यात असल्यामुळे मला तितकीशी फारशी अडचण नाही आली. इकडे क्लासेसची अवेलेबिलिटी होती, ऑनलाईन प्लॅटफॉर्म तर तेव्हाही होते, त्यामुळे अ, इन्फॉर्मेशन गेन करत होते.
हो. बरं.
आणि कॉलेजमध्ये अ, सुरुवातीला फाउंडेशन क्लिअर करूयात आधी. कॉलेजचं असं होतं की अ, पूर्ण कॉलेज व्यवस्थित करूया, त्यानंतर आपण अ, स्पर्धा परीक्षांची प्रिपरेशन चालू करूयात.
प्रिपरेशन.
हां.
बरं. एक साधारणतः आपण असं म्हणूया की एम ई एस जे असतं, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा, तर याच्यामध्ये तीन टप्पे असतात, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत.
हं. मुलाखत.
तर तुम्ही कॉलेजचे जे चार वर्ष होते, त्या चार वर्षामध्ये याच्यामधल्या कुठल्या टप्प्याचं नियोजन केलं होतं किंवा कुठली परीक्षा द्यायचं किंवा कुठल्या परीक्षेचं जे स्टडी मटेरियल असेल किंवा जे काही नियोजन असेल, हे कुठलं कॉलेजच्या लाईफमध्ये केलं होतं का?
अ, असं डिटेल नव्हतं केलं सर, परंतु एक बेसिक इन्फॉर्मेशन गॅदर करायचं अ, मी नक्कीच प्रयत्न केला होता, की नक्की अ, टप्पे किती असतात.
हं. बरं.
तेव्हा मला फारशी आयडिया नव्हती.
ओके, माहिती आहे ना.
येस. मग किती टप्पे असतात, मग प्रीलियम किती मार्क्सची असते, मेन्स किती मार्क्सची असते किंवा अ, मग प्रीलियमचा क- काय असतं साधारणतः, आवाका किती आहे, मेन्सचा किती आहे, असं अ, बेसिक बेसिक इन्फॉर्मेशनचं गॅदर करायचा प्रयत्न केला होता.
हं. बरं. बरं. ओके. बरं. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की मानसिकता, मुलींची मानसिकता जी असते की तीही एका टप्प्यावरती येऊन कुठेतरी स्टक होऊ शकते.
हं, हं.
तुम्ही दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस पर्यंत प्रयत्न करत होतात, तर कुठे तुम्हाला असं वाटलं का की नाही, आता बस इथे थांबायला पाहिजे?
Yes sir. हो. अ, सर, असं न असं असं बेसिकली असं कधी वाटलं नाही. परंतु एक अ, चढ-उतार होतात आयुष्यामध्ये. अ, आर-टी-ओची दोन हजार वीसची मी मेन्स दिली होती.
हं.
तर त्यावेळी माझी मेन्स अगदी एक क्वेश्चन म्हणजे आपण एक क्वेश्चन दोन मार्क्सला असतो, प्लस त्याचा निगेटिव्ह असे अर्धा, असा मिळून पूर्ण मिळून अडीच मार्क्सनी माझी एक ती पोस्ट राहिली होती आर-टी-ओ दोन हजार वीसची.
ओके. दोन मार्क्स. बरोबर. बरं. ओके.
तर तेव्हा एक थोडंसं नैराश्य आलं होतं, परंतु आई-वडील असतात, मित्र-मैत्रिणी, आपले सराउंडिंगचे लोकं, त्यांनी खूप सपोर्ट केला.
ओके.
आणि मग त्यानंतर परत नव्याने नव्या जोमाने चालू केली आणि मग अ, यश नक्कीच मिळालं.
पण अडीच मार्कांचं महत्त्व त्यावेळेस तुम्हाला कळलं असेल, तर त्याच्यानंतर तुम्ही जे ओव्हरकम केला, तर त्यावेळचं नियोजन कसं होतं तुमचं?
हो. हं. अ, त्यावेळी सर अ, म्हणजे अडीच मार्क्स कमी होते याचा अर्थ अभ्यास नव्हता असं नव्हतं सर, परंतु एक्झाम प्रेशर त्यावेळी हँडल झाला नाही.
हं, बरोबर.
आणि ज्या चुका आर-टी-ओला केल्या मी, की बबल फिल करण्यामध्ये माझा एक मिस्टेक झाली.
हो.
त्या बबलची म्हणजे एक बबल फिल फिल करण्यात चुकला आणि त्या एक अडीच मार्क्स कमी पडले.
चूक.
त्याची किंमत मला पुढचे एक दीड वर्ष, अडीच वर्ष अ, मग भोगावी लागली असं म्हणू शकतो.
बरोबर. भोगावी लागली.
तर मी त्या गोष्टी सगळ्या ओव्हरकम केल्या, मायक्रो एनालिसिस केलं, प्रेशर हँडल कसं तेव्हा झालं नव्हतं मला.
हं.
मग त्या सुधारणा, त्या सगळ्या चुकांच्या सुधारणा केल्या आणि मग अ, इकडे सिलेक्शन झालं.
बरं. या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे आपण आलेलो आहे. सगळ्यात महत्वाचं की मुलींच्या बाबतीत पालकांचेही वेगवेगळे आराखे असतात.
आणि मुलींचंही काही नियोजन असतं. बऱ्याचदा काय होतं की काही विद्यार्थ्यांची इच्छा असते की मला स्पर्धा परीक्षा द्यायची, पण पालकांची नसते. आणि काही ठिकाणी काय असतं की विद्यार्थ्यांची इच्छा नसतानाही पालक त्यांना ढकलतात तिकडे की नाही नाही तू करच, किंवा त्यांनी केलेलं आहे, त्याच्या शेजाऱ्यांनी केलेलं आहे म्हणून तू कर, असं त्याच्यावरती काहीतरी एक म्हणतो आपण की प- प्रभाव टाकतात.
हो.
तर अशा वेळेस त्या पालकांना तुमचं काय सांगणं आहे आणि कशा पद्धतीने त्या पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी हे नियोजन करायला पाहिजे?
अ, मला असं वाटतं सुरुवातीला की एक पालकांनी पाल्याची क्षमता बघून किंवा त्याचा आवड किती, कुठल्या सेक्टरमध्ये त्याची आवड आहे, हे बघून त्याला निश्चित सपोर्ट केला पाहिजे. अ, mpsc हे क्षेत्र पण चांगलं आहे, खूप चांगलं आहे. पण mpsc हे अगदी mpsc म्हणजे सर्व काही नाहीये.
बरं.
दुसरे पण खूप सारे सेक्टर्स आहेत जिकडे आपण प्रगती करू शकतो. अ, यश म्हणजे mpsc पोस्ट मिळाली म्हणजे यश मिळालं अ, असं ना असं निश्चित डेफिनेशन नाहीये, की मला असं वाटतं त्यापेक्षा की एखादं तुम्ही एखादं गोल सेट करा आयुष्यामध्ये, ते तुम्ही अचीव्ह केलंत, तरी तुम्ही आयुष्यात यश मिळा मिळालं असं म्हणू शकतो आपण.
बरं.
अ, त्यामुळे पालकांनी त्यांना सप निश्चित सपोर्ट केलाच पाहिजे. जर पाल्याची इच्छा असेल तर पालकांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे, प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलं पाहिजेत आणि आणि विद्यार्थ्यांच्या आवडीवर आहे, त्यांना ज्या सेक्टरमध्ये आवड आहे त्या
बरोबर आहे. म्हणजे if you choose a field of interest then every day is holiday, तरच ते शक्य होईल.
holiday. Yes. हो सर.
म्हणजे पालकांनीही विद्यार्थ्याचा कल लक्षात घेऊन, त्याचा इंटरेस्ट कशात आहे हे लक्षात घेऊन त्याला सांगितलं पाहिजे आणि जर विद्यार्थ्याची इच्छा असेल तर नक्कीच पालकांनी त्याला सपोर्ट करायला पाहिजे.
कल लक्षात घेऊन. सपोर्ट. Yes.
तर मॅडम, तुम्ही इन्स्पायर टॉक या आमच्या प्लॅटफॉर्मवरती आलात आणि आमच्या पालकांना, विद्यार्थ्यांना खूप चांगलं मार्गदर्शन केलं, याबद्दल इन्स्पायर टॉक तर्फे मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
Thank you sir. Thank you.